चला नमस्कार. बघा आजचा जो झालेला तुमचा GMCचा पेपर आहे, ठीक आहे. बघा आजचा GMC Chhatrapati संभाजीनगरचा पेपर झालेला आहे 25 ऑगस्ट. त्या पेपरचं जे काही संभाव्य विश्लेषण आणि जे काही क्वेश्चन आलेले आहेत ते क्वेश्चन संपूर्ण आपण घेऊया. पहिले नेमकं तुमचा पेपर जो पॅटर्न आहे तो कसा आहे आणि तुम्हाला नेमके क्वेश्चन आहे ते कशा प्रकारे विचारले ते बघूया. नंतर सगळे क्वेश्चन MCQ type मध्ये तुम्हाला दिले ते पण बघूया आपण, ठीक आहे. चला तत्पूर्वी चॅनल नवीन आहेत, अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल एकदा सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून द्या. ओके चलो बघूया. तुमचा पेपर जो आहे हा TCS ने घेतलेला आहे. आजचा GMCचा जो छत्रपती संभाजीनगर मधला पेपर झाला तो TCS ने घेतलेला आहे. ओके चलो, तर पेपर पॅटर्न जर पाहिला असेल तर एकंदरीत आपण संपूर्ण चारही जे विषय आहेत त्या चारही विषयाचा एक पेपर पॅटर्न बघूया. त्याच्यानंतर जे काय तुम्हाला MCQ प्रश्न विचारले ते पण <clears throat> त्याचं सुद्धा विश्लेषण किंवा त्याचे सुद्धा जे काही उत्तर आहे ते उत्तर आपण घेऊयात. ओके चलो ठीक, बघा. चलो माझा आवाज येतोय कमेंट करून द्या एक पटकन दिवशी. ठीक, <coughs> ओके. बघा मराठीचं जर पाहिलं असेल तुम्ही तर समानार्थी शब्द तुम्हाला विचारले, विरोधार्थी शब्द तुम्हाला विचारले, वाक्यरचना दिलेली आहे, वाक्यरचना दिलेली आहे आणि ते वाक्य कुठलं वाक्य तुमचं शुद्ध वाक्य आहे असं तुम्हाला विचारले. त्याच्यानंतर तुम्हाला विशेषणचे एक दिलेलं आहे, खालील वाक्यातील कुठलं विशेषण आहे ओळखा असं सुद्धा तुम्हाला विचारलं. त्याच्यानंतर तुम्हाला एक अलंकार दिलेला आहे, उपमा अलंकाराचे वाक्य होतं, खालीलपैकी अलंकार कुठलं आहे तो ओळखा, तर तो उपमा अलंकार होता. त्याच्यानंतर मणी दिलेले आहेत या मणीवर आणि तुम्हाला एक पुस्तक दिलेलं आहे खालीलपैकी हे ते पुस्तक कुणाचं आहे, ठीक आहे, अष्टदर्शन पुस्तक कुणाचं आहे, असे तुम्हाला पुस्तक दिलेलं आहे आणि ते कुणाचे असं विचारलंय. तर TCS चा तो फॉर्मॅट आहे, TCS same याच प्रकारे फॉर्मॅट तुम्हाला जास्त विचारतं. ओके, त्याच्यानंतर बघा तुम्हाला इंग्रजी जे आहे तुम्हाला टेन्सवर एक एररचा क्वेश्चन दिलेला आहे. त्याच्यानंतर आर्टिकल 1 ते 2 क्वेश्चन आहेत, वन वर्ड सबस्टिट्यूशनचे तुम्हाला 1-2 क्वेश्चन दिलेले आहेत, इडियम्स आणि फ्रेजेसचे 1-2 क्वेश्चन आहेत, सिनोनिम आणि अँटोनिम असे दोन्ही मिळून साधारण तुम्हाला 5 ते 6 क्वेश्चन आहे. सिनोनिम आणि अँटोनिमचे मिळून एक किती 5 ते 6 तुम्हाला क्वेश्चन आहे.
त्याच्यानंतर तुमचे मॅथ आणि रिझनिंग, तर मॅथ आणि रिझनिंग मध्ये इथं तुम्हाला जास्त मॅथचे क्वेश्चन नफातोटा आहे, रेल्वेवरचे क्वेश्चन आहेत, गुणोत्तर आणि प्रमाणावरती क्वेश्चन आहे, सिम्प्लिफिकेशन तर नेहमी विचारलं जातं, या सिम्प्लिफिकेशनवर क्वेश्चन आहे. त्याच्यानंतर शृंखला दिलेली तुम्हाला, ए दिलेला आहे, सी दिलेला आहे, ई दिलेला आहे, मग पुढचं कुठला अशा प्रकारे, किंवा मग इथे तुम्हाला 1 दिलेला आहे, 3 दिलेला आहे, 7 दिलेला आहे, ओके, <coughs> पुढची संख्या तुम्हाला 11 दिले, अशा प्रकारे संख्या दिलेत आणि त्याच्या पुढची कुठली संख्या आहे असं तुला ओळखायचं आहे. आणि एक बिल्डिंग दिलेला आहे, हा असा बसलेला आहे, ए ह्या बिल्डिंगला आहे, बी त्याच्यावरती आहे, हा एक मजला सोडून दुसरा आहे, तर खाली कोणी वर कोणी, अशा प्रकारे नातेसंबंधावर तुम्हाला सरळ सरळ हे व्यक्ती आहे फोटोकडे बघतीये या टाईप मध्ये तुम्हाला क्वेश्चन आहे. दोन जण चर्चा करताय, तो फोटोकडे बघताय तर ती त्या व्यक्तीची कोण आहे, अशा प्रकारे तुम्हाला क्वेश्चन आहे. आणि रिझनिंग सुद्धा सेम ABCD related तुम्हाला रिझनिंगचे क्वेश्चन हे सुद्धा विचारलेले आहे. आता बघा तुम्हाला जे काही GS चे क्वेश्चन हे सगळे क्वेश्चन विचारले हे पण घेऊया. आता वन बाय वन तुम्हाला जे काही विचारले बघा, पाणी, आता मराठी व्याकरणामध्ये तुम्हाला शब्द दिलाय पाणी, पाणी हा शब्द दिलेला आहे आणि या शब्दाला समानार्थी शब्द खालीपैकी कोणता नाहीये. बघा प्रश्न काय, पाणी हा शब्द दिलाय आणि या पाणी शब्दाला खालीपैकी समानार्थी नसलेला शब्द कुठला आहे हे ओळखायचंय तुम्हाला. ठीक आहे, तर मग जल म्हणजे पाणी, हा जलसाठी समानार्थी आहे. नीर म्हणजे पाणी, ठीक आहे, उदक म्हणजे सुद्धा पाणी, पय म्हणजे पाणी, अंबू म्हणजे बघा अंबू म्हणजे सुद्धा पाणी, तोय म्हणजे सुद्धा, हे सगळे पाण्यासाठी समानार्थी शब्द आहे. तुम्हाला पाण्यासाठी समानार्थी नसलेला विचारला आहे तर समीर हा जो आहे हा पाण्यासाठी समानार्थी नाही. समीर म्हणजे काय तुमचा वारा, समीर म्हणजे वारा, वायू, पवन, ठीक आहे, समीरण हे वाऱ्यासाठी समानार्थी शब्द आहे, नसलेला हा समीर तुमचा समानार्थी शब्द आहे. त्याच्यानंतर पुढचं बघा, हा पाण्यासाठी कुठले समानार्थी शब्द तुम्हाला दिले, जल, नीर, उदक, पये, पयो, अब्द, अंबू, हे सगळे पाण्यासाठी समानार्थी शब्द आहे. समीर हा वाऱ्यासाठी समानार्थी शब्द आहे, वायूसाठी समानार्थी शब्द आहे, त्याला समीरण सुद्धा म्हणतात, वायू म्हणतात, वारा म्हणतात, पवन म्हणतात, हे सगळे वाऱ्याला समानार्थी शब्द. त्याच्यानंतर सूर्य हा शब्द दिलाय तुम्हाला आणि या सूर्य शब्दाला समानार्थी शब्द कुठला आहे, सूर्य शब्द, या सूर्य शब्दाचा खालीलपैकी समानार्थी शब्द कुठला आहे असं तुम्हाला विचारलंय. तर शशी, निशा, कर, आदित्य, रजनी समानार्थी शब्द सूर्याला कुठला आहे, शशी म्हणजे चंद्र, शशी म्हणजे चंद्र, निशाकर चंद्रालाच म्हणतात. त्यानंतर आदित्य म्हणजे सूर्य, आदित्य हा सूर्यासाठी समानार्थी शब्द आदित्य, भानू, ठीक आहे, भास्कर, दिनकरा सगळे सूर्यासाठी. रजनी म्हणजे सुद्धा रात्रीचा, चंद्रासाठी समानार्थी, सूर्याला समानार्थी शब्द हा आदित्य आहे, या पर्यायातील आदित्य. चला हो, नक्की नक्की टफ टफ क्वेश्चन विचारलेला आहे. सांगतो, जीकेचे सुद्धा क्वेश्चन घेतलेत मी, जीकेचे सुद्धा क्वेश्चन आहे सगळे घेतलेत. इंग्लिशचे क्वेश्चन कसे विचारलेत, तुम्हाला जीएचे कसे क्वेश्चन विचारले, सगळे घेतले योग्य जातात. ओके, चला. सूर्य शब्दाला भास्कर, आदित्य, दिनकर, सविता हे समान शब्द आहे. चंद्रासाठी शशी, निशाकर, रजनी हे चंद्राला समानार्थी शब्द आहेत. त्याच्यानंतर स्तुती या शब्दाचा विरोधार्थी शब्द तुम्हाला विचारला. स्तुती हा शब्द दिलाय आणि या शब्दाला विरोधार्थी शब्द. बघा, तुमचा पेपर TCS ने घेतलेला आहे आणि TCS च्या ज्या काय प्रश्नपत्रिका आहेत, TCS ने घेतलेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका आपल्या ऍप मध्ये दिलेल्या आहेत. श्री अकॅडमीचं आपलं ऍप आहे, काय नाव आहे? श्री अकॅडमी. श्री अकॅडमीचं आपलं ऍप आहे, त्यामुळे डाउनलोड करून घ्या. यावेळीच्या डिस्क्रिप्शन मध्ये आपल्या ऍपची लिंक दिलेली आहे, ते डाउनलोड करा. तिथं तुम्हाला TCS ने घेतलेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका मिळतील, सगळ्या ऑल एक्झामच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला आपल्या ऍपमध्ये मिळतील, ते आपण चेक करून घ्या. ओके, चला त्यानंतर बघा, स्तुती या शब्दाला विरोधार्थी शब्द का? स्तुती याचा अर्थ प्रशंसा, हा त्याला समानार्थी शब्द आहे. हा काय समानार्थी शब्द आहे. निंदा हा याच्या विरोधार्थी शब्द, स्तुतीच्या विरोधात निंदा बरोबर आहे. कौतिक, कौतुक किंवा कौतुक करणे हा सुद्धा समानार्थी शब्द आहे, समानार्थी शब्द आहे. गौरव हा त्याला त्याच्याशी समानार्थी आहे. आपल्याला विरोधार्थी विचारलंय, स्तुतीच्या विरोधार्थी निंदा, तिथला समानार्थी शब्द आहे निंदा. काय? निंदा. त्यानंतर सज्जन हा शब्द दिलेला आहे. या सज्जन शब्दाच्या विरोधार्थी शब्द कुठला तो निवडायचा. सज्जनच्या विरोधात काय बाबा? दुर्जन. सज्जन या शब्दाच्या विरोधार्थी दुर्जन हा शब्द येऊन जातो. ठीक, खालीलपैकी व्याकरण दृष्ट्या शुद्ध वाक्य कुठले ते ओळखायचं. व्याकरण दृष्ट्या शुद्ध वाक्य कुठले ओळखायचं, असे तुम्हाला 1 ते 2 क्वेश्चन विचारलेले आहेत. 1 ते 2 क्वेश्चन, जास्त विचारले नाही. 1 ते 2 क्वेश्चन समजून घ्या. ठीक आहे, चलो ओके. त्याने त्याच्या मित्राला मदत केली. त्याने त्याच्या होते का रे बाबांनो? त्याने आपल्या मित्राला मदत केली. त्याने आपल्या मित्राला मदत केली. आपल्या म्हणजे त्याच्या स्वतःच्या मित्राला मदत केली. त्याने त्याच्या मित्राला मदत केली. त्याने त्याच्या मित्राला मदत केली. तर त्याने आपल्या मित्राला मदत केली. हे वाक्यातलं तुमचं शुद्ध शब्द किंवा शुद्ध वाक्य. त्यानंतर पुढचं बघा, जेव्हा पाऊस आला तेव्हा मोर नाचू लागला, हे वाक्य कुठल्या प्रकारचं आहे? जेव्हा पाऊस आला तेव्हा मोर नाचू लागला हे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे? केवळ वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य की प्रश्नार्थी वाक्य, असे तुम्हाला प्रश्न विचारले आहेत.
तर बघा, जेव्हा तेव्हा जेव्हा आलं लक्षात ठेवायचं तर हे मिश्र वाक्य असतं. वाक्यामध्ये जेव्हा तेव्हा आलं तर हे तुमचं मिश्र वाक्य असतं. तर जेव्हा तेव्हा हे काय या वाक्यातलं मिश्र वाक्य आहे. हिरवेगार गवत पाहून मन प्रसन्न झाले या वाक्यातील विशेषण ओळखायचं. या वाक्यातलं काय विशेषण ओळखायचं तुम्हाला. काय दिलेलं आहे? हिरवेगार गवत पाहून मन प्रसन्न झाले, तर या वाक्यातलं विशेषण कुठलं आहे बाबांना? गवत पाहून मन प्रसन्न झाले तर हिरवेगार. हिरवेगार या वाक्यातलं विशेषण आहे, हे गवत नाम आहे. ठीक आहे, तर या वाक्यातलं हिरवेगार हे काय विशेषण आहे, तुम्हाला विशेषण अशा प्रकारे क्वेश्चन विचारलेले. पुढचं, आभाळागत माया तुझी आम्हावर राहू दे या वाक्य पंक्तीतील अलंकार कुठला आहे असं ओळखा. अलंकार बघा, आभाळागत माया तुझी आम्हावर राहू दे या आभाळाला काय केलेलं आहे? उपमा दिलेली आहे मायाची. आभाळाला मायाची उपमा दिलेली आहे, म्हणजे हा तुमचा इथला उपमा अलंकार आहे. कुठला अलंकार आहे? उपमा. आणि दोघांचं गत बघा, आभाळागत माया तुझी आम्हावर राहू दे आणि दोघांचं साम्य दाखवण्यासाठी, त्या दोघांचं आभाळ आणि माया यातलं साम्य दाखवण्यासाठी गत हा जो शब्द आहे त्या गत शब्दाचा प्रयोग केलेला आहे. तर असा कुठला अलंकार असतो? तो तुमचा उपमा अलंकार या ठिकाणी असतो, उपमा अलंकार. त्यानंतर बघा, माया हे उपमेय या वाक्यातलं, आभाळ हे उपमान यांच्यात सारखेपणा दाखवण्यासाठी गत सारखे या प्रकारचे शब्द वापरले जातात. तसंच जेव्हा दोन वस्तूतील साम्य गत सम समान सारखे प्रमाणे या शब्दाने दाखवले जाते तेव्हा तो उपमा अलंकार असतो. बघा, दोन वस्तूतलं जे काही साम्य आहे हे गत सम समान सारखे प्रमाणे या शब्दाने दाखवले जाते तेव्हा तो उपमा अलंकार असतो. कुठला अलंकार असतो? तर उपमा अलंकार असतो. उथळ पाण्याला खळखळाट पार योग्य म्हणीचा अर्थ ओळखा. उथळ पाण्याला खळखळाट पार ही म्हण दिलेली आहे आणि या म्हणीचा तुम्हाला अर्थ ओळखायचा आहे. ज्याला कमी ज्ञान असते तो जास्त बढाया मारतो. नदीचे पाणी नेहमी वाहत असते. खोल पाण्यात आवाज येत नाहीये. जास्त बोलल्याने काम होत नाहीये. ज्याला कमी ज्ञान असते तो जास्त बढाया मारतो. या उथळ पाण्याला खळखळाट फार म्हणीचा योग्य अर्थ आहे. त्याच्यानंतर ययाती तुम्हाला दिलेला आहे. ययाती या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहे? ययाती कादंबरी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर बघा, पु ल देशपांडे, वि स खांडेकर, शिवाजी सावंत, नाशी फडके. तर ययाती कादंबरीचे लेखक आहे वि स खांडेकर. कोणाची ययाती? वि स खांडेकर यांची ही ययाती कादंबरी आहे. चला, हे अगदी बरोबर आहे, करेक्ट आहे. त्यानंतर नटसम्राट दिलेला आहे तुम्हाला. नटसम्राट हे जे नाटक आहे हे प्रसिद्ध नाटक कोणी लिहिलेलं आहे? आचार्य अत्रे, विजय तेंडुलकर, विवास शिरवाडकर ज्यांना कुसुमाग्रज म्हणतात, की रत्नाकर मिटकरी. तर बघ, नटसम्राट हे सुद्धा नाटक कोणी लिहिलंय? विवास शिरवाडकर यांनीच लिहिलेलं आहे, ज्यांना कुसुमाग्रज या नावाने ओळखलं जातं.
चला हार्ड होता, ओके ओके. चला काही प्रश्न असतील तर आपल्या नंबरला पाठवा. बघा हा नंबर आहे 9552629563. तुम्हाला काही प्रश्न माहित असेल तर या आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला सेंड करा, किंवा तुम्हाला जर आपली बॅच सुरू झाल्या बॅच जॉईन करायची असेल तर या नंबरला तुम्ही हाय पाठवा, किंवा आपलं ऍप ऑलरेडी डाउनलोड करून घ्या. श्री अकॅडमीचं ऍप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची सुद्धा लिंक दिली आहे. मृत्युंजय कादंबरी आहे. मृत्युंजय ही कादंबरी आहे, ही कादंबरी कोणत्या पौराणिक पात्रावर आधारित आहे? अर्जुनावर आधारित आहे का, कर्णावर आहे, भीष्मावर की कृष्णावर आहे? कुणावर आधारित आहे? तर मृत्युंजय ही कादंबरी कर्णावर आधारित आहे. कोणावर? कर्ण. कर्णावर आधारित आणि कोणी लिहिलेली आहे ही कादंबरी? मृत्युंजय कादंबरी तर शिवाजी सावंत यांनी लिहिलेली आहे. कोणाची आहे ती? शिवाजी सावंत यांची कादंबरी आहे. शिवाजी सावंत. कुठली कादंबरी? तर मृत्युंजय कादंबरी आहे. चला सी, हा कर्णावर आधारित आहे. कर्ण, महारथी कर्ण जी मालिका सुद्धा आहे ते त्या मृत्युंजय कादंबरीवर आधारित आहे, महारथी कर्ण मालिका. त्याच्यानंतर बघा टेन्स इरर रिलेटेड तुम्हाला असे क्वेश्चन विचारले. बघा टेन्स इरर दिलेला आहे. बघ तुम्हाला काय दिलं इथे बघा, Find the part of the sentence that has an error. या वाक्यामध्ये इरर कुठे तुम्हाला दिलेला आहे आणि उत्तर असं तुम्हाला दिलेलं बघा, he has went, हे जे दिलेलं आहे, to the market yesterday to buy some vegetables. ठीक आहे, या वाक्यामध्ये कुठे एरर आहे तर इथे तुम्हाला डिटेल मध्ये दिला. आता हे वाक्य he went to the market, काय? He went to the market, he has नाही तर he went, he went to the market असं वाक्य पाहिजे. तिथं खाली तुम्हाला करेक्ट वाक्य दिलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला एरर वरती 1 ते 2 क्वेश्चन विचारले, एरर बेसवर 1 ते 2 क्वेश्चन आहे. चला एक करेक्ट करेक्ट एक नंबर करेक्ट आहे. He has went नाही तर he went to पाहिजे, he went, फक्त he has नाही पाहिजे ना. ठीक आहे. त्यानंतर आर्टिकल वरती हा एकदम सोपा प्रश्न होता. Article, fill in the blank with appropriate article. जी काय ब्लँक जागा आहे तिथं कुठलं आर्टिकल येईल असं त्यांनी विचारलेलं आहे. मग आर्टिकल तुमचं he is honest, उच्चार बघा ए ई I O आणि यू हे जे आहे हे ओवेल आहे, म्हणजे ज्याला आपण स्वर म्हणतो, वॉवेल, वॉवेल स्वर म्हणतात, कॉन्स्टंट नाही, तर हे स्वर आहेत. परंतु हे स्वर येऊन फायदा नसतो, तर त्याचा उच्चार सुद्धा, त्यांचा उच्चार जो आहे तर उच्चार मराठीतील जे स्वर आहेत त्यांचा उच्चार मराठीतील स्वराप्रमाणे झाला पाहिजे. बघा इथं ऑनेस्ट म्हणतो, ऑनेस्ट आहे की हॉनेस्ट असा आहे का? हॉनेस्ट असा जर तुम्ही उच्चार केला हॉनेस्ट, तर मग इथं तिथं एन एन आहे, याचा उच्चार काय? ऑनेस्ट, ऑ नेस्ट, याचा उच्चार असा ऑनेस्ट होतोय. हे अ काय आहे तर हे स्वर आहे मराठीतला, मराठीतल्या स्वरानुसार उच्चार होत असेल आणि त्याच्या समोर जर आर्टिकल कुठलं येत असेल तर इथं अन आर्टिकल येईल तुमचं, काय येईल? An. He is an honest man, so everyone respect him. तर तुमचं इथं अन येईल, करेक्ट, तुमचं बी अन या वाक्यामध्ये येईल. चला 2 नंबर येईल अन येईल, अन अन. ठीक, पुढचं आता तुम्हाला एक फ्रेजेस रिलेटेड क्वेश्चन आहे वन वर्ड टाईप मध्ये. A place where birds are kept is called. पक्षी राहतात त्यांच्या घरट्याला काय म्हणतात? पक्ष्यांचं घरट, ठीक आहे, पक्ष्यांचं जे घरट आहे त्याला काय म्हणतात? तर खाली अवेर इथं तुम्हाला खाली पिवळ्या याच्यामध्ये दिलेलं सुद्धा ते हा डिटेल मध्ये. ठीक, हा आपला नंबर दिलाय, तुम्ही जर पेपर दिला असेल तर क्वेश्चन सुद्धा त्या नंबरला पाठवा. आपल्या <clears throat> तलाठी भरतीची बॅच असेल, ग्रामसेवक भरतीची बॅच आहे, GMC ची बॅच आहे, ST महामंडळ भरतीची बॅच आहे, सगळे बॅच सुरू झालेले आहेत, ते सुद्धा एकदा चेक करा. आता इडियम्स आणि फ्रेजेस वर तुम्हाला प्रश्न आहे. Same idioms and phrases. What is the meaning of idioms? To bite the dust. To bite the dust अर्थ आहे, याचा अर्थ काय तर टू फेल. टू फेल एवढं जर कळालं असतं, to fail, to bite the dust म्हणजे टू फेल त्याचा अर्थ होऊन जातो. खाली दिले त्याचं आन्सर सुद्धा दिला. सिनॉनिम तुम्हाला विचारलंय, अबंडंट दिलेला आहे आणि अबंडंट याचा सिनॉनिम काय? अबंडंट या शब्दाचा सिनॉनिम कुठला अर्थ आहे? तर प्लेंटीफुल. अबंडंटचा सिनॉनिम काय? प्लेंटीफुल. अँटोनिम दिलेलं आहे तुम्हाला. सेम तुम्हाला एक पॅटर्न पेपरचा GMC कसा आहे सेम सेम सांगतो, सेम सेम पॅटर्न. अँटोनिम दिले तुम्हाला मेगर, त्याचं अबंडंट जे अगोदरचं आहे तर त्याचं हे अबंडंट, पर्याय क्रमांक तुमचं सी करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर नफा तोटा तुम्हाला क्वेश्चन दिले, एका वस्तूची खरेदी किंमत ही 800 रुपये आहे, ती वस्तू 900 रुपये 960 रुपयाला विकली आहे, शेकडा नफा किंवा तोटा किती होईल? ए आणि बी यांच्या पगाराचं गुणोत्तर 3:5 आहे, तर त्यांचा एकूण पगार 40,000 असेल तर एचा पगार किती आहे?
सिम्प्लिफिकेशनवर तुम्हाला सेम अशा प्रकारे क्वेश्चन दिलेला आहे. त्यानंतर शृंखलावरती तुम्हाला 5, 10, 17, 26, 37 आणि पुढची संख्या काय काढायचं असं दिलेलं आहे. पझलवर तुम्हाला दिले ABCD हे 5 मित्र एका रांगेत उत्तरेकडे तोंड करून बसलेले आहेत. सी हा डीच्या आणि ए हा सी हा डी आणि एच्या मध्ये बसलाय. ई हा बीच्या उजवीकडे आहे, बी अगदी डाव्या टोकाला आहे, तर मध्यभागी कोण बसलेलं आहे असा प्रश्न आहे. त्याच्यानंतर तुम्हाला नातेसंबंधामध्ये एका स्त्रीकडे बोट दाखवून राहुल म्हणाला ती माझ्या आईच्या पतीची आई आहे, तर ती स्त्री राहुलची कोण? असे सेम पॅटर्न तुम्हाला आजच्या याच्यात विचारलेला आहे. अक्षरमाला तुम्हाला सी दिले, एफ दिले, आय दिले, एल दिले, ओ दिले आणि पुढची कुठली अक्षरमाला येणार ते दिलेला आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला जे काही जीएस चे क्वेश्चन विचारले त्यातला सोपा क्वेश्चन आहे, पालघर जिल्ह्याची जी निर्मिती आहे ती कोणत्या जिल्ह्याच्या विभाजनातून झालेली आहे? मग तुम्हाला सगळे पाहिजे, माहित पाहिजे. ज्यावेळेस महाराष्ट्र 1 मे 1960 ला स्थापन झाले महाराष्ट्र, त्यावेळेस टोटल 26 जिल्हे होते आणि आज 36 जिल्हे झाले. मग हे 36 जिल्हे कधीपासून झालेले आहेत? तर 1 मे 1981 ला दोन जिल्हे वेगळे झाले, जालना आणि रत्नागिरी. ठीक आहे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, औरंगाबाद, जालना, तरी सगळे तुम्हाला 10 जिल्हे नवीन झालेले माहित असतात. त्यातला तर ठाणे हा जिल्ह्यातून पालघर जिल्ह्यातील निर्मिती 2014 ला झालेली आहे. त्यानंतर जुलै 2025 मध्ये परदेशामध्ये कसोटी सामन्यात सर्वाधिक धावा करणारा भारतीय यष्टीरक्षक फलंदाज कोण आहे? तर तो ऋषभ पंत आहे. कोण आहे? ऋषभ पंत आहे. नंतर भारतीय राज्यघटनेतील कोणतं कलम आहे जे आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा यांच्याशी संबंधित आहे? कलम 51 मार्गदर्शक तत्वासंदर्भात आहे. आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा कलम 51 मार्गदर्शक तत्वासंदर्भात आहे. त्यानंतर भारतीय राज्यघटनेचा भाग 2 हा खालील कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर नागरिकत्व. तर हा भाग 2 जो आहे ना, तर हा TCS ने सगळ्या एक्झामला विचारला. TCS ची तुम्ही तलाठीची प्रश्नपत्रिका काढून बघा, इतर कुठलीही प्रश्नपत्रिका काढून बघा, तर TCS नी सगळ्या झालेल्या ज्या काही एक्झाम आहेत सगळ्या एक्झामला भाग 2 विचारलेला आहे. किंवा भाग 2 कशा संदर्भात आहे? नागरिकत्व. किंवा नागरिकत्व संदर्भात कुठला भाग आहे? तर भाग 2 यावर प्रश्न आहे. उद्याच्याला सुद्धा प्रश्न तुम्हाला यावरती येऊ शकतो. त्याच्यानंतर खालीलपैकी कोणती नदी प्रामुख्याने महाराष्ट्रातून वाहत नाही? नाही हा प्रश्न आहे तुम्हाला. कुठली नदी आहे जी महाराष्ट्रातून वाहत नाही? ठीक आहे, गोदावरी वाहते, कृष्णा वाहते, भीमा वाहते, तर इंद्रावती नदी ही महाराष्ट्रातून वाहत नाहीये. मग कुठल्या राज्यातून? तर इंद्रावती नदी छत्तीसगड आणि ओडिसा राज्यातून वाहत.
आणि फक्त महाराष्ट्र सीमेला काय करते? स्पर्श करते. 1857च्या उठावाचं तत्कालीन कारण काय आहे? सगळ्यांना पाठ. गाईची आणि डुकराची चरबी लावलेल्या काडतुसाचा वापर हे तत्कालीन कारण आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टील वंशपरांगत जमीनदारांना काय म्हटलं जातं? तर खोत म्हटलं जातं. खोती पद्धत कुठं आहे? तर कोकणामध्ये आहे. कोकण किनारपट्टीवर वंश परागत जे काय जमीनदार आहेत त्यांना काय म्हणतात? खोत. आणि मग प्रश्न यावर सुद्धा आहे की खोती पद्धत जी आहे ही खोती पद्धत कुठं आहे, कुठं सुरू आहे? तर कोकणामध्ये. कोकणाची खोती पद्धत आहे कोकणामध्ये, कोकणातली पद्धत आहे खोती पद्धत म्हणतात त्याला. पुढचा, भारतात सहकार क्षेत्राला चालना देण्यासाठी नव्याने स्थापन झालेल्या सहकार मंत्रालयाचे पहिले मंत्री कोण आहेत? तर श्री अमित शहा हे सहकार स्थापन झालेल्या पहिले सहकार मंत्री म्हणून आहे. पुढचा, भारतात हरभरा उत्पादनात कोणत्या राज्याचा दुसरा क्रमांक लागतो? तर मध्य प्रदेश या राज्याचा दुसरा क्रमांक लागतो. राकेश कुमार ज्यांना नुकताच अर्जुन पुरस्कार मिळाला ते कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कोण आहेत राकेश कुमार? तर पॅरा तिरंदाजी या खेळामध्ये आहे, ज्याला पॅरा आर्चरी म्हणतात. कारण खेळवर एक प्रश्न नेहमी विचारतं कोण? TCS नेहमी खेळवरती एक प्रश्न. आरोग्याच्या संदर्भात वापरले जाणाऱ्या BMI वनरक्षकला, पोलीस भरतीला सुद्धा अनेक वेळा प्रश्न आहे, आरोग्य सेवकला सुद्धा BMI. BMI म्हणजे का? तर बॉडी मास इंडेक्स म्हणतात त्याला. काय? Body mass index, BMI. तुमच्या वजनानुसार तुमची उंची, तुमच्या उंचीनुसार तुमचं वजन. 1 ऑगस्ट 2025 पर्यंत महाराष्ट्रात एकूण किती महानगरपालिका आहेत? तर 29 महानगरपालिका. आणि जालना ही जी आहे तर 29वी महाराष्ट्रातील महानगरपालिका आहे. त्याच्यानंतर अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी 3 नवीन महानगरपालिका निर्माण करण्याची घोषणा केलेली आहे. अधिकृतपणे अजून त्याचं परिपत्रक आलं नाहीये. ज्यावेळेस अधिकृतपणे परिपत्रक येईल त्यावेळेस 29 आणि या 3 मिळून मग 32 महानगरपालिका होतील. पण सध्याच्याला जर तुम्हाला प्रश्न विचारला महानगरपालिका किती आहे, तर सध्याच्याला 29 महानगरपालिका आणि 29वी महानगरपालिका जालना आहे. ज्यावेळेस अधिकृतपणे या 3 ज्या महानगरपालिका पश्चिम महाराष्ट्राला होणार आहे, पश्चिम महाराष्ट्र किती 3 महानगरपालिका अधिकृतपणे जाहीर होतील त्यावेळेस मग 32 होतील. सध्याच्याला किती? तर सध्याच्याला आकडा लक्षात ठेवा, 29च महानगरपालिका. त्याच्यानंतर नीती आयोगाच्या राज्य आरोग्य निर्देशांक स्टेट हेल्थ इंडेक्स 2024 आणि 25 नुसार मोठ्या राज्यांच्या श्रेणीमध्ये कोणत्या राज्याने चांगली कामगिरी केली आहे? तर छत्तीसगड या राज्याने चांगली कामगिरी केली आहे. नंबर 1 छत्तीसगड आहे नंबर 1.
पुढचे वनस्पती पेशीमध्ये पेशी भित्तिकेचं म्हणजे ज्याला सेल वॉल म्हणतो त्याचं मुख्य कार्य काय आहे? तर काय कार्य? पेशीतील निश्चित आकार देणे, पेशीला आधार देणे आणि पेशीचं संरक्षण करणं हे सेल वॉलचं मुख्य कार्य आहे. त्यानंतर विद्युत विभवांतर, ज्याला व्होल्टेज आपण म्हणतो, या विद्युत विभवांतर आणि विद्युत धारा करंट यांच्यातील संबंध हा कोणत्या नियमाने दर्शवला जातो? तर ओहमचा नियम आहे, ओहम्स लॉ म्हणतात त्याला. या ओहमच्या नियमाने तो दर्शविला जातो. हा ज्यांनी कोणी पेपर दिला असेल तर आपला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करा. ठीक आहे. आणि आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे श्री अकॅडमीची, तर ते ऍप डाउनलोड करून घ्या. त्यात तुम्हाला TCS ने घेतलेले सगळे प्रश्न जे आहेत किंवा जेवढ्या काय प्रश्नपत्रिका आहेत सगळ्या प्रश्नपत्रिका आपल्या ऍप मध्ये दिलेल्या आहेत. श्री अकॅडमीचं डायरेक्ट प्ले स्टोअरला जा, अशा प्रकारे श्री अकॅडमी नाव टाका, श्री अकॅडमी असं जर नाव टाकलं तुम्ही श्री अकॅडमी तरच आपलं ऍप दिसतं. ठीक आहे. किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा ऑलरेडी आपण लिंक दिले, ते सुद्धा एकदा चेक करून घ्या. ठीक आहे, चला थांबतोय. श्री अकॅडमीचं ओके.